रायगड सम्राट प्रस्तुत वर्ष तिसरे भात्रे भात्रे चॅरिटेबल संस्था व रायगड सम्राट न्यूज आयोजित राज्यस्तरीय घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस तर पाहूया आजचा बाप्पा सुस्वागतम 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 पाटील बंधू परिवार सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे आणि सादर करीत आहे झाडे लावा झाडे जगवा झुंजुमुंजू पहाट झाले की शेतकरी काम करी कष्ट करी कामाला लागतात शेतकरी म्हणजे नव्या युगाचा गिरीधर पुतळा थंडी पावसात उन्हा तानात शेतात जाऊन तो या भूमातेत नवरसांचा अंकुर रुजवतो त्याला खतपाणी घालतो पीक उभारून आलं की वेगवेगळ्या किडींपासून त्याचे संरक्षण करतो शेवटी ती धनसंपदा घरी आणतो ते धान्य हीच त्याची लक्ष्मी आणि तोच त्याचा परमेश्वर शेतकरी स्वतः हाल अपेष्टा सहन करीत राबराब राबतो आणि जगाला अन्न पुरवतो म्हणूनच त्याला जगाचा पोशिंदा म्हटला आहे निसर्ग सौंदर्य नटलेल्या कोकणचा कॅलिफोर्निया करण्याच्या नादात हिरवा शालू परिधान केलेल्या वसुंधरेचं दिवसा ढवळ्या वस्त्रहरण होत आहे याला जबाबदार कोण वाढत्या लोकसंख्येमुळे व वा शहरीकरणामुळे वृक्षांची संख्या कमी होत आहे लाकडाचे ट्रकच्या ट्रक भरून शहराकडे जात आहेत प्रदूषण आणि हवेतील विषारी वायूमुळे श्वसनाच्या तसेच अनेक वेगवेगळ्या आजारांना तोंड द्यावे लागत आहेत म्हणूनच आज कोरोनाच्या महामारीत ऑक्सिजनच्या अभावामुळे दवाखान्यात माणसं तडपडून तडफडून मरत आहेत त्या सर्वात कारणीभूत म्हणजे वाढती तासभर ऑक्सिजन विकत देणाऱ्या डॉक्टरांना आपण देव मानतो पण आयुष्यभर फुकट ऑक्सिजन देणाऱ्या झाडांची खरंच कदर करतो का म्हणूनच आपण प्रत्येकाने आपल्या घराजवळ रस्त्याच्या कडेला आपल्याला शक्य होईल तिथे झाडे लावली पाहिजे म्हणूनच झाडे लावाडे लावा झाडे लावा, जगवा झगवा